गुलमोहर. टळटळीत उन्हात तू दिसलास अन शरीर मनावर लालिमा पसरला. तुझं लालबुंद रूप डोळ्यात साठवताना उन्हानं रखरखलेले, काहीसे लालसर झालेले डोळे सुखावले. तसा उन्हाळा माझा नावडता ऋतू, पण तुझं दर्शन फक्त कडक उन्हाळ्यातच. त्यामुळे उन्हाचा दाह बाजूला सारायला तुझं असणं सुखावणारं. सगळी पानं बाजूला सारून अख्खं झाड लालेलाल होताना पाहणं म्हणजे आपले सगळे जवळचे नातलग सोडून लग्नानंतर आपली फारशी ओळखही नसलेल्या अनोळखी लोकांसोबत नवं आयुष्य सुरू करणाऱ्या नवपरिणीतेच्या चेहऱ्यावर पसरलेली लालिमा पाहणं वाटतं मला. मन विषण्ण करणारे, अस्वस्थ करणारे, परीक्षा पाहणारे अनेक उन्हाळे आले तरी आपण मात्र भर उन्हात सुखावणाऱ्या गुलमोहरासारखं व्हावं असंच काहीसं तू सांगतोस असंही वाटतं मला. उन्हाळा सरताना तुझाही बहर ओसरेल, उन्हाळा सरताना तुझाही बहर ओसरेल, पण पुन्हा तू नव्याने सज्ज होशीलच. तूर्तास तुझ्या लाल लाल रंगात मिसळून गुलमोहरून जायचं आहे मला. तूर्तास तुझ्या लाल लाल रंगात मिसळून गुलमोहरून जायचं आहे मला. Dr.Archana Arun Thorat, Islampur.